Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज बघूया महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नावर एक रिपोर्ट. मराठी भाषिकांचा महाराष्ट्रात सामील होण्याची मागणी कित्येक वर्षापासून धगधगत आहे. या भागातील मराठी भाषिकावर कन्नड भाषिक अन्याय करतात असे आरोप आहेत व मराठी भाषिक पण अन्याय सहन करतात असेही आरोप आहेत. सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तत्कालीन महाराष्ट्र सरकारने विधानसभेत महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाबाबत मराठी भाषिकांना महाराष्ट्रात सामावून घेण्याच्याविषयी ठराव मंजूर केला होता. परंतु आजही तो प्रश्न तसाच पडून आहे. कित्येक महाराष्ट्रीयन कर्नाटकमध्ये जाण्यास इच्छुक आहेत तर कित्येक कर्नाटकमधील मराठी महाराष्ट्रात येण्यास इच्छुक आहेत, हा मोठा प्रश्न आहे. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी महाजन आयोग स्थापन झाला तेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसला महाजन आयोगाचा अहवाल आला, परंतु प्रश्न तसाच राहिला. आयोगाकडे दोन हजार दोनशे चाळीस निवेदनं आली. सात हजार पाचशे बहात्तर लोकांच्या मुलाखती घेतल्या. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महाराष्ट्र एकीकरण समितीची स्थापना झाली होती, तरी समिती आजही तशीच लढत आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील बेळगावसह खानापूर, निपाणी, कारवार, हलियाल भाग येतो. बिदरमधील भालकी, औराट, बसवकल्याणचा भाग येतो. याशिवाय कर्नाटकातील आठशे पासष्ट गावामध्ये मराठी भाषिकांना येतो. प्रश्न असा येतो की मराठी भाषिकांना कन्नडी भाषा सक्तीची करत असेल तर मराठी भाषिकांना खरंच अन्याय वाटतो का? कर्नाटकमध्ये पण खूप मराठी भाषिक आहेत, पण सीमालगत भागातील गावांना पाणी, वीज, सुखसुविधा मिळत नाही आणि महाराष्ट्र देत नाही. त्यामुळे ते कर्नाटकमध्ये पण जाऊ इच्छितात. भले राज्याच्या सीमा वेगळ्या आहेत, पण कर्नाटकची संस्कृती, अन्नपदार्थ, पोशाख, नृत्य महाराष्ट्रात स्वीकारतोच ना. महाराष्ट्रातून अनेक कर्नाटकी कुटुंबे आहेत, त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्रात होतात, ते पण आपण स्वीकारतोच ना. खरं तर आपण या ना महाराष्ट्रीयन आहोत ना कर्नाटकी, आपण सर्वप्रथम भारतीय आहोत. राज्याच्या सीमा आपल्या वेगळे करू शकत नाहीत. राजकारणी आपले राजकारण करत असतात. सीमेचा प्रश्न तेव्हा सुटेल तेव्हा सुटेल. बसबंद, मोर्चे, दगडफेक नको आम्हाला. सुख शांती हीच आमची खरी सीमा.